हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमच्या आजच्या माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आज माझं आहे लग्न, सो त्यासाठी मी फर्स्ट लुक केलेला आहे माझा साऊथ इंडियन. कसं वाटतंय समजेलच तुम्हाला, थोड्या वेळाने पूर्ण लुक बघायला मिळेल. आणि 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 मी इथून निघायला आमची गाडी सजवलेली आहे बघा. कशी वाटते माझी गाडी? माझा विठ्ठल नेहमी माझ्या पाठीशी असतो आणि आज नेहमी माझ्या बरोबर असणार आहे. मागून पण सजवली, आता मला बॅकला नाही जाता येणार आहे. त्यांची सगळी गडबड चालू आहे आता, सगळ्यांची आवरावरी चालू आहे. 8:30 वाजले तर आम्हाला 9 वाजता कार्यालयामध्ये पाहिजे होतं, पण चला हळूहळू जाऊ आम्ही. ब्लॉग कसं वाटतं ते कमेंट करून सांगा, पूर्ण बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
कुठं? होय.
सगळी गडबड चालू आहे सगळी प्रत्येकाची.
हा.
हाय नाही, ठीक आहे.
दिले.
एवढं काय तारीख आहे मनीषा?
दिले का झालं का?
मनीषा,
कोणा?
काय का काय ठेवू नको, सगळं घे.
दे. पण ही द्यायची.
नाही.
पैसे
उघड.
मग ठेवा की पैसे मग. गडीभर.
पिशवीत बांधून घ्या.
गडीभर ठेवा की.
तिकडे गेल्यावर साडी नेसणार आहे ना, मग तीच मांडायचं मोहरण, मग ते साडी उचलायची, नेसायची.
हा हा, नेसायची तुमची साडी बी सगळं मांडा.
नाही, तिकडे घे पिशवीत भरून.
पण तुम्ही देशी मांडता का? गाण्या मागणी
तेव्हा काय केले अजून? आता तर कुठं आलाय कार्यक्रम?
गाण्या मागणी पैसे पण घेत असते.
नाही केलं, आता करू.
आणि
ताट ओवाळा. ठेवा ताट खाली.
आमच्या ह्याने नाही दिलं पैसे.
पाया पडून घे.
चल म्हणा.
स्टार्ट. ओवाळ.
पिशवीतलं काढून दे, चल लवकर. पटपट नाही, चल.
चाललं का तू? चाललं मग काय पैसे सगळं मध्ये होते. हा, चादर
हे पण नाही
हा उगवत
घे घे ताट उचलून.
हा, मग तिकडे करायची उगवत दिशेला. हा.
हा, कुंकू लावा.
फक्त कुंकू, हळद नको लावू.
शाल होती का शाल?
हा, तांदूळ टाक.
तांदूळ टाका.
ठेव ठेव तिथे.
पैसे, हा शाल पाहिजे.
जा संध्याकाळ.
काय कुठं तिकडे यायचं चाललं
खाली खाली.
खाली ठेव ना, खाली ठेव ना. हा.
तिथं मान देऊ द्यायची.
अगोदर वय तेच
हा, आणि
ताट ओवाळा.
उचलून घ्या.
फोटो काय करायचं आपल्या रुको मांडायचं.
घालू.
हा, आमच्याच सुईराच्या पप्पांचा ना रुकतच मांडला, सगळं रुकत मांडतात.
व्हिडिओ व्हिडिओ करतो पाठवतो थोडं
हा, रुकतच मांडायचं.
घे पाय पडून.
रुकत मांडला का नाही? रुकत मांडला का साईडला खुर्ची मांडा. शाल घ्या, शाल तिथं खुर्ची घ्यायची तिथं मस्त खुर्ची आहेत तिथं, नाही खुर्ची आहे, फक्त शाल घ्या.
घेऊ. हा, घे.
ठेवा खाली. पाय पडून घ्या.
काय झालं? कादंबरीच आवरलं
का येडी लोक आहेत ते.
आमचं आम्ही काय तुम्ही जर कसं.
तर आम्ही आता निघालेलो आहे. आम्ही घरनं निघताना फुटेज काय मी घेतलं. तनु तर झोपली बाबा, कुरवली आमची जपून घेतली तिने. आणि मी कशी दिसते फायनल लुक माझा. आम्ही आता कार्यालयामध्ये पोहोचेल थोड्याच वेळात. किती उशीर झालाय माहिती का? जाऊ दे मरू दे, 4चं लग्न आहे, हो दे निवांत. आता आम्ही कार्यालयात आलेलो आहोत. आम्हाला 10 ते 12 आमचा हळदी साखरपुडा होता. मी 12ला पोहोचले, म्हणजे येताना रस्ता चुकलो. मागे डेकोरेट दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इकडे लॉन मध्ये आता लग्न आहे. सप्तपदीचं स्टेज इकडे आणि इथे वेडिंग साठी आणि एंगेजमेंट इथे. हे आमचे दाजी आहेत.
मी आता आलोय ब्लॉक मध्ये.
हा, आले ना.
बर ठीक आहे.
हा सगळं असं असतं सगळं. हा, खोबऱ्याच्या वाट्या आणि
Ready, 1 2 3 go action. बस वांगडी बघा एकमेकांकडे. घे किस, बघ तिच्याकडे. सांगितलं कॅमेरा लुक द्यायचं दोघांनी. मान फिरून बघायची पण आई बोल नाही फिरवायचे. मान फिरवा अशा अजून तिकडं. हा ओके. रेडी 1.
दोघांच्या मध्ये बसा. इकडे बघा.
हाताला लावा, हाताला.
हाताला हाताला इकडे बात आहे. हाताला लावा, हाताला.
ओके, ठेवा समोर बघा इकडे. ओके.
फोटो काढ. सगळे आले.
2-3 वर्ष थांबा, देतो, सोड सोडतो.
मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. हे पहा, शुभविवाहाच्या सुरुवातीला हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होईल. आलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करेन, आपण आरतीसाठी 2 मिनिटं सगळ्यांनी उभं राहायचंय आणि आपल्या पाया.
अक्षदा.
अग्ने नमः. अक्षर दोघांनी व्हायचे. अग्ने नमः. सौंदर्यार्थे अलंकारार्थे अक्षतम समर्पयामि. शुभम भवंतो नवरदेव.
बघ त्याकडे.
नमः.